पुण्यातील वाढत्या वाहतूक समस्यांमुळे वाहतूक पोलिसांनी नियम अधिक कठोर केले आहेत. नवीन नियमानुसार वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास 10 पट दंड आकारण्यात येणार असून काही गुन्ह्यांसाठी तुरुंगवासाची शिक्षा देखील लागू करण्यात आली आहे. नवीन नियमानुसार वाहन चालकांनी मद्यप्राशन करून गाडी चालवल्यास यापूर्वी 1000 रुपये दंड होता. मात्र आता हा दंड 10,000 रुपये इतका वाढवण्यात आला आहे. यासोबतच 6 महिन्यांपर्यंतच्या तुरुंगवासाची शक्यता आहे. यापूर्वी 100 रुपये दंड सीटबेल्ट न घालता वाहन चालवणे आणि दुचाकीवर ट्रिपल सीट प्रवास केल्यास होता, परंतु आता 1000 रुपये दंड आकारला जाणार आहे. हेल्मेटशिवाय दुचाकी चालवल्यास 1000 रुपये दंड किंवा 3 महिन्यांसाठी परवाना निलंबित करण्यात येईल. विमा नसलेल्या वाहनांसाठी अगोदर 200 ते 400 रुपये दंड होता, पण आता 2000 रुपये आणि दुसऱ्यांदा 4000 रुपये दंड आकारला जाईल. तसेच 3 महिन्यांपर्यंत तुरुंगवासाची शक्यता आहे. सिग्नल तोडणे, अतिवेगाने वाहन चालवणे, परवाना नसताना गाडी चालवणे आणि वाहन चालवताना मोबाईलचा वापर केल्यास 5000 दंड आकारला जाणार आहे. अगोदर तो दंड 500 रुपये होता. जर एखाद्या अल्पवयीन मुलाने वाहन चालवले तर त्याच्या पालकांना 25,000 रुपये दंड भरावा लागेल. तसेच 3 वर्षासाठी तुरुंगवासाची शिक्षा आणि 1 वर्षासाठी वाहन नोंदणी रद्द केली जाऊ शकते. वाहन चालकांनी हे नवीन नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आता नाहीतर मोठा आर्थिक फटका बसू शकतो. हे नियम 1 मार्चपासून अंमलात आले आहेत. वाहतूक नियम दंडात आता दुरुस्ती करण्यात आली असून या दुरुस्तीचे उद्दिष्ट निष्काळजीपणे वाहन चालवण्याच्या वर्तनांना आळा घालणे आणि देशभरातील रस्ते सुरक्षा वाढवणे हे आहे.